ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू.
हे जरुरी नाही की विदेशातून मिळालेली खबर तुमच्या हिताची असेलच. ज्या गोष्टीची तुम्ही आतुरतेने वाट बघत असाल तीही गोष्ट नसेलही. धाडस राखा व परिस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न करा. स्वतः स्वतःला जरा वेळ द्या, ज्यामुळे तुम्ही तुमच्या उद्देशाला नवीन रूप देऊ शकता आणि याबरोबरच तुम्ही आत्मविश्वासही वाढवा.
मेष राशी रोमांस.
प्रेमजीवनात कलह होऊ शकतो. जोडीदार शत्रू नाही. संभाषणाने प्रश्न सोडवा. त्रयस्थापुढे आपले मतभेद दाखवू नका.
मेष राशी करिअर.
अनेक दिवसांपासून ज्या नोकरीचा तुम्ही विचार करत होतात तो प्रस्ताव आज तुम्हाला मिळू शकतो. तुम्ही नवी नोकरी शोधत असतानाच हा प्रस्ताव येईल.
मेष राशी फायनान्स.
तुमच्या यांत्रिक योग्यतेच्या बळावर दीर्घकाळाच्या समस्येवर तोडगा काढाल. त्यामुळे आर्थिक लाभही होईल. त्यामुळे तुम्हाला केवळ शाबासकीच नव्हे तर तुमची कमावण्याची क्षमताही वाढेल. कष्टाळू लोकांना त्यांच्या कष्टाचे फळ मिळेल. कदाचित बढतीही मिळेल. यावेळी आपण फक्त पैशांचा फायदा पाहू नये, तर तो आज ना उद्या मिळेलच. तो आपल्या पगारवाढीच्या स्वरूपातही होऊ शकतो.
मेष राशी हेल्थ.
जर तुम्हाला जोडदुखीचा त्रास सतावत असेल तर आज तुम्हाला तो कमी प्रमाणात सतावेल. आपले शरीर मजबूत ठेवण्यासाठी तुम्ही हलके व्यायाम प्रकार करू शकता. जर तुम्ही व्यायाम करणे थांबवले तर तुमच्या पचनसंस्थेला त्याचा त्रास होईल. आज तब्येतीकडे लक्ष द्या.
वृषभ राशी ओव्हरव्ह्यू.
आज आपण आपल्या मार्गदर्शनासाठी आपल्या आध्यात्मिक मान्यतेचा आधार घ्याल. शक्यता आहे की तुम्ही आध्यात्मिक व्यक्तीचा सुद्धा आधार घ्याल. त्यांच्या सल्ल्यावर तुम्हाला विश्वास ठेवावे लागेल. तुम्ही पवित्र व धार्मिक स्थळीही जाऊ शकता.
वृषभ राशी रोमांस.
आज तुमच्या जीवनात एका नवीन जोडीदाराचे आगमन होईल. सुरुवातीला संकोच वाटेल, पण नंतर तुम्हाला या नात्यामध्ये आनंद वाटेल. स्पष्टपणे बोला आणि जर वाटले की आपल्याला त्या व्यक्तीबद्दल सर्व काही माहीत होत नाही तर मित्रांची मदत घ्या.
वृषभ राशी करिअर.
तुमच्या आयुष्यात आजचा दिवस यशाचे योग घेऊन येईल. परदेशात यशाच्या अनेक संधी असून तत्काळ परदेशात संपर्क करणे तुमच्या फायद्याचे ठरेल. आज तुम्हाला मिळणाऱ्या प्रस्तावांचा गांभीर्याने विचार करा, कारण त्यातील काही तुम्हाला मोठे यश मिळवून देणारे ठरतील.
वृषभ राशी फायनान्स.
आज परदेशातून आर्थिक लाभ होईल. परदेशी गुंतवणूक केली असेल किंवा परदेशातून आर्थिक मदत अपेक्षित असेल तर आपली अपेक्षा पूर्ण होईल.
ग्रहदशा चांगली असल्याने सकारात्मक वागा.
वृषभ राशी हेल्थ.
आज तुमच्या आरोग्याला ज्या समस्या असतील त्याकडे लक्ष द्या. जास्त फॅटयुक्त पदार्थ टाळा, त्याने रक्तदाब वाढू शकतो.
मिथुन राशी ओव्हरव्ह्यू.
तुमच्यातील रचनात्मकतेची आज स्तुती होईल. आज आपण दुसऱ्या अवघड समस्यातून बाहेर पडण्यासाठी सुद्धा मार्ग दाखवाल. याच कलेने लोक तुमच्याने प्रभावित होतील. आज तुमच्या घरी शांती राहील. आपण त्यासाठी बरेच बरेच प्रयत्न केलेले आहेत.
मिथुन राशी रोमांस.
आज तुम्ही नवीन व्यक्तीला भेटाल जो तुमच्या भविष्यातील यशासाठी मदतनीस असेल. तो तुमचा प्रणय जोडीदारही असू शकतो. त्याबद्दल आणि त्याबरोबर असलेल्या नात्याबद्दल विचार करा. तुमच्या इच्छा आणि स्वप्न त्याच्याबरोबर शेअर करा आणि पहा तुमचे भविष्य कोठे असेल.
मिथुन राशी करिअर.
आजचा दिवस तुमच्या कामाच्या दृष्टीने फारसा सुखावह नाही. कठीण प्रसंगांना हाताळताना चातुर्य दाखवा. तुम्ही समस्या थांबवू शकणार नाही, पण त्यावर नियंत्रण मिळवण्यात यशस्वी व्हाल. समस्या सोडवा, कामाची पद्धत बदला.
मिथुन राशी फायनान्स.
बांधकाम किंवा शेअर बाजारात केलेल्या उलाढालीचा फायदा होईल. निर्णय घेताना विचार करून घ्या. संपूर्ण बाबींचा विचार करून कमी किंवा जास्त मुदतीसाठी गुंतवणूक करा.
मिथुन राशी हेल्थ.
आज जरा हवामान बदलाने ठीक वाटेल. ठराविक स्नायू संबंधित व्यायाम करा, पण जास्त पण टाळा.
कर्क राशी ओव्हरव्ह्यू.
काही खास कारणांमुळे तुम्ही तुमच्या परिवारातील लोकांबरोबर आनंद साजरा कराल व त्यानंतर बाहेर फिरायलाही जाल. त्याने तुम्हाला खूप आनंद मिळेल, खूप मजा येईल. आपल्या परिवारजनांबरोबर वेळ व्यतीत केल्याने नाते मजबूत होण्याचे शुभ संकेत आहेत. आज तुमच्या मार्गात बाधा येणार नाही. आपल्या परिवाराबरोबर वेळ व्यतीत करून नाते मजबूत करण्याची ही वेळ आहे.
कर्क राशी रोमांस.
आज तुम्हाला अशी व्यक्ती भेटेल जिच्याबद्दल तुम्ही कायमच कुतूहल वाटत असते. सकाळीच थोडासा वेळ काढून यासाठी मनाची तयारी करा आणि कधी कुठूनही व्यक्ती येईल हे सांगता येत नाही. ही व्यक्ती म्हणजे तुमच्या स्वप्नातील जोडीदारच असेल असेही नाही, पण आज काही खास बात निश्चितच आहे. आज तुम्हाला प्रेमात पडल्यासारखे वाटेल.
कर्क राशी करिअर.
आज तुमच्या डोक्यात एखाद्या स्त्रीशी भागीदारी करण्याचा विचार येईल. तुम्ही विचार करूनच निर्णय घ्या.
कर्क राशी फायनान्स.
आर्थिक क्षेत्रात तुमची स्थिती थोडी अस्थिर असेल, परंतु तुम्ही यातून सहज बाहेर पडाल. वरिष्ठांशी चांगले संबंध ठेवा. तुमची कामाची पद्धत चांगली आहे. काही लोकांना तुमच्या काही गोष्टी खटकतात. कामावर लक्ष ठेवा, शांत राहा. योग्य वेळ आली की तुमची पदोन्नती होईल.
कर्क राशी हेल्थ.
रागावर नियंत्रण ठेवा, अन्यथा ते तुमच्यातील तणाव वाढल्याने तुमच्या प्रकृतीवर प्रभाव पाडू शकते. जर तुम्ही तुमच्यातील तणाव दुसऱ्यांपासून लपवत असाल तर तो तुमच्या मनात आणि शरीरातच राहील.
तणाव कमी करण्याने तुमच्या तब्येतीवर चांगला परिणाम होईल.
सिंह राशी ओव्हरव्ह्यू.
आज वाद किंवा भांडणे होण्याचा संभव असल्याने पूर्ण प्रयत्न करा की तुम्ही यामध्ये पडणार नाही. जर तुम्हाला वाटत असेल की परिस्थिती बिघडत असेल तर स्वतःला यातून दूर ठेवा. परिस्थिती हातातून बाहेर जाण्याचा संभव आहे, तरीही आपण वादविवादातून दूर राहून आनंदी राहू शकता.
सिंह राशी रोमांस.
आज तुमच्या आयुष्यात एका नवीन नात्याचा उगम होईल. तुम्ही एखाद्या सहकार्याच्या प्रेम व्यक्त करण्यावर आश्चर्य व्यक्त कराल, पण असे झाले तर त्याविषयी गंभीरपणे विचार करा, त्याचा तुम्हाला फायदाच होणार आहे.
सिंह राशी करिअर.
तुमचा नोकरी बदलण्याचा निर्णय आज प्रत्यक्षात येईल, त्यामुळे तुमचा मानसिक तणाव कमी होईल. नवीन प्रकल्प व संधी तुमच्या समोर आहेत, प्रतिभा दाखवा.
सिंह राशी फायनान्स.
आज तुम्ही ऐश कराल. तुम्ही आतापर्यंत खूप कष्ट घेतलेत, त्यामुळे त्यास काही हरकत नाही. फक्त या नादात कर्जबाजारी होऊ नका म्हणजे झालं.
सिंह राशी हेल्थ.
डोकेदुखी दूर करण्यासाठी तुम्ही करत असलेले काम सावकाश करावे. याने विनाकारण नैराश्य येणार नाही. त्यामुळे तुम्ही स्वतःला शांत ठेवा व पुन्हा पूर्ववत होण्यासाठी योगा किंवा ध्यान केल्याने तुम्हाला त्याचा फायदा होईल. याशिवाय जर समस्या राहिलीच तर तुम्ही वैद्यकीय सल्ला घेऊ शकता.
कन्या राशी ओव्हरव्ह्यू.
आज मजा व आराम करण्याचा दिवस आहे. सामाजिक गोष्टी आज आपल्यासाठी खूप आनंद घेऊन येतील. आपल्या जीवनात आपण जे बदलाव आणले आहेत त्याने तुम्हाला खूप आनंद होईल. आपल्या पुढील जीवनातील लक्ष्यावर मन केंद्रित करा व यशाकडे वाटचाल करा.
कन्या राशी रोमांस.
जे जोडीदाराच्या शोधात आहेत त्यांना यश मिळेल. शक्यतो वैवाहिक जीवनसाथीच्या बाबतीत एकमेकांशी भेट होईल. असेही होईल की तो तुमच्याशी गुपचूप भेटेल व तुम्ही आश्चर्यचकित व्हाल.
कन्या राशी करिअर.
आजचा दिवस कर्मठ लोकांसाठी विशेष आहे. जर तुम्ही तांब्याच्या क्षेत्रात काम करत असल्यास आजचा दिवस महत्त्वाचा व शुभ आहे.
कन्या राशी फायनान्स.
आज आर्थिक लाभ होण्याची चिन्हे आहे. खर्चाच्या बाबतीत योग्य विचार करून निर्णय घ्या, कारण काही समस्या निर्माण होऊ शकतात. काही गोष्टी उद्यावर ढकला.
कन्या राशी हेल्थ.
तंदुरुस्तीमुळे सामाजिक जीवनातही फायदा होत आहे. मित्रांशी धावणे किंवा चालणे व्यायाम प्रकारावर संवाद करा. जर जिममध्ये मित्र असतील तर व्यायामाबरोबर मनोरंजनही होईल.
तूळ राशी ओव्हरव्ह्यू.
परिवाराबरोबर बाहेर जाण्याने तुमचे नातेसंबंध मजबूत होतील. थोडेसे नवचैतन्य निर्माण करण्यासाठी परिवाराबरोबर बाहेर जाणे चांगले आहे. हा एक उत्तम विकल्प असू शकतो. या क्षणामध्ये जीवन जगा व आनंद लुटा. तुम्ही परिवाराबरोबर वेळ घालवण्यासाठी त्यांच्याशी छोटीशी यात्रा करणे सुद्धा उत्तम आहे.
तूळ राशी रोमांस.
आज जोडीदाराला भेटण्यासाठी प्रवासाला निघाल किंवा दोघेही सोबतच फिरायला जाल.
मित्र आणि परिवाराच्या व्यतिरिक्त एकमेकांबरोबर वेळ घालवण्याची संधी मिळेल. यावेळी तुम्हाला तुमच्या पहिल्या भेटीची आठवण होईल. आजची संध्याकाळ उत्साहाने एकमेकांसाठी व्यतीत करा.
तूळ राशी करिअर.
तुम्ही अंकाशी संबंधित व्यवसायात असाल तर आजचा दिवस तुमच्यासाठी सुवर्णसंधीचा आहे. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला लवकरच मिळेल.
तूळ राशी फायनान्स.
आपण जर आपल्या गुंतवणुकीत शेअर किंवा स्टॉक बॉन्डपासून वेगळे करू इच्छिता तर आपल्या घरगुती किंवा व्यावसायिक जमिनी जुमल्यात गुंतवणुकीचा व्यवसाय करायला हवा. आज आपणास जमीन जुमल्यास निवड करण्याची गरज नाही, पण तरी पण यावर पुन्हा विचार संशोधन कराल तर त्यातून सकारात्मक परिणाम मिळेल.
तूळ राशी हेल्थ.
आज पचनासंबंधी विकार संभवल्याने हलके जेवण करा. शारीरिक हालचाल आवश्यक आहे, त्याने वजनवाढ व पोटाच्या समस्या कमी होतील. आज खाण्यावर नियंत्रण महत्त्वाचे आहे, त्याने तुम्हाला त्रास होणार नाही.
वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुमच्या घरी सुखशांतीचे वातावरण निर्माण होईल, तसेच आपण त्याचा पूर्ण आनंद घ्याल. घरातील लोकांना जरूर मदत करा, कारण जेव्हा तुम्हाला गरज पडेल तेव्हा ते तुम्हाला मदत करतील.
वृश्चिक राशी रोमांस.
आज अशी काही परिस्थिती येईल की ज्यात तुम्ही तुमच्या मतांवर ठाम राहण्यापेक्षा तुमच्या जोडीदाराबरोबर तडजोड करणेच योग्य राहील. तुम्हाला एखादा मुद्दा गौण वाटत असला तरी तुमच्या जोडीदाराच्या दृष्टीने तो महत्त्वाचा असू शकेल. आज कुठल्याही वादात न पडता शांतता राहील यासाठी प्रयत्न करा.
वृश्चिक राशी करिअर.
आज नवीन ग्राहक वाढवा. तुम्ही वाढवलेले संपर्क कामाला येतील. व्यावसायिक संपर्क करा, त्यातूनच तुमची कामे सोपी होतील.
वृश्चिक राशी फायनान्स.
भौतिक वस्तू जीवनामध्ये येण्याचा आनंद घ्याल, पण सुखसुविधामध्ये जीवनातील अनमोल वस्तू जसे की परिवार, मित्र आणि तब्येत याला दुर्लक्षित करू नका.
वृश्चिक राशी हेल्थ.
आज तुम्हाला अपघाताचा धोका आहे. आपण फिरायला जाताना विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. याशिवाय वाहतुकीचे नियम देखील पाळा. इलेक्ट्रॉनिक व धारदार वस्तूंपासून सावध राहा.
धनुराशी ओव्हरव्ह्यू.
आज आपण आत्मविश्लेषण करण्याच्या मूडमध्ये आहात. आज तुम्ही विचार कराल की तुम्ही जी जीवनात यश मिळवले आहे त्यासाठी खूप मेहनत केली आहे व भविष्यात तुम्ही काय केले पाहिजे. त्याने तुम्हाला भविष्यातील उद्देश प्राप्त करण्यास मदत मिळेल.
धनुराशी रोमांस.
नुकतेच संबंध तयार झाले असतील तर त्याला वळण येईल व त्याने नाते व भावना दृढ होतील.
धनुराशी करिअर.
आज तुम्हाला स्पर्धेत टिकण्यासाठी जोरदार संघर्ष करावा लागेल. तुमचे स्पर्धक सक्षम होत आहेत. जर विरोधक तुम्हाला कमीपणा आणण्याचा प्रयत्न करत असतील तर पूर्ण ताकदीने पुढे जा व काम करत राहा, कारण हा तुमच्या प्रतिमेचा व प्रतिष्ठेचा प्रसंग असेल.
धनुराशी फायनान्स.
तुमची परिस्थिती ठीकठाक राहील याबद्दल संतुष्ट राहा. अर्थात ना नफ्यात ना तोट्यात राहाल.
पण आनंदी राहण्यासाठी हे काही कमी आहे. जर तुमचा स्वतःचा बिझनेस आहे तर आजचा दिवस तुमचा आहे. जे काम हातात आहे ते वेगात होत आहे आणि नवीन कामही येईल. जर तुमची राजकारणी लोकांची ओळख आहे तर असे समजा की तुम्हाला मोठ्या फायद्याचे मोठे काम मिळणार आहे.
धनु राशी हेल्थ.
आज तुम्ही स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. आरोग्याच्या लहान मोठ्या समस्या भेडसावू शकतात. जेवणापूर्वी हात स्वच्छ धुवा.
मकर राशी ओव्हरव्ह्यू.
तुमचा आजचा दिवस शांतीपूर्ण जाईल. जगातील गोंधळ तुम्हाला त्रास देणार नाही. आज तुम्ही तुमच्या डोक्याला जरा त्रास देऊ नका, आराम द्या. त्यामुळे जीवनात आनंद मिळेल व खूप छान वाटेल.
मकर राशी रोमांस.
दिवस संपण्याच्या आत आपापसातील वाद मिटवणे दोघांच्या हिताचे आहे.
मकर राशी करिअर.
आजचा दिवस तुमच्यासाठी भविष्याकडे सुवर्ण नजरेने पाहण्याचा आहे. तुम्हाला आनंद होईल. सर्व अडथळे दूर झाल्यासारखे वाटेल. नव्या वाटा मिळतील. फक्त चालत राहा.
मकर राशी फायनान्स.
मोठ्या व्यवसायात गुंतवणूक करू नका. लहान व्यवसायात गुंतवणूक करा. शेअर बाजारासाठी आजचा दिवस चांगला नाही. मोठ्या व्यवसायासाठी सध्या गुंतवणूक हानिकारक आहे. तोटा होईल. कोणत्याही व्यवसायात गुंतवणूक करू नका.
मकर राशी हेल्थ.
आज तुम्हाला काल रात्री पडलेले भयानक व विचित्र स्वप्न त्रास देईल. काल त्याने तुमची झोप हराम केली होती. जरी काही काळजी करण्याचे कारण नसले तरीही तुम्ही सकारात्मक विचार झोपण्यापूर्वी केल्यास तुम्हाला त्याचा फायदा होईल व उठल्यानंतर तुम्हाला कंटाळा येणार नाही.
कुंभ राशी ओव्हरव्ह्यू.
जरी दुसऱ्याकडून कामे करून घेणार असाल तर त्यावर सतत लक्ष ठेवल्यास तुम्हाला शेवटी पश्चातापाची वेळ येणार नाही.
कुंभ राशी रोमांस.
जोडीदाराबद्दलच्या शोधात असाल तर आजचा दिवस महत्त्वाचा आहे. जोडीदाराबद्दलच्या तुमच्या अपेक्षांच्या बाबतीत थोडी शिथिलता बाळगाल तर आज तुम्हाला तशी व्यक्ती भेटेल. तुमचा जोडीदार तुमच्या सर्वच अपेक्षा पूर्ण करेल असा आग्रह धरण्यात अर्थ नाही, नाहीतर चांगला जोडीदार मिळण्याची संधी तुम्ही गमावून बसाल.
कुंभ राशी करिअर.
तुम्ही अभियांत्रिकी क्षेत्राशी संबंधित असल्यास तुम्हाला मोठ्या कंपनीकडून चांगला प्रस्ताव मिळेल. तो चांगल्या आर्थिक प्राप्तीचाही असेल.
कुंभ राशी फायनान्स.
काळजीपूर्वक केलेले काम आपला आर्थिक भार बऱ्याच अंशी कमी करेल. गुंतवणूक करताना नवनवीन तंत्रे वापरा. यासाठी अनुभवी व्यक्तीचा सल्ला घ्या. भले तो पदाने मोठा असेल, यात जर आपणास यश मिळाले तर परिणाम उल्लेखनीय असेल.
कुंभ राशी हेल्थ.
तुम्ही खाताना काळजी घेणे गरजेचे आहे, कारण त्यामुळे तुम्हाला पोटाचे विकार होण्याची संभावना आहे. खाण्याची काळजी घ्या. खाद्य निवडताना विशेष काळजी घ्या.
घरी बनवलेले स्वच्छ व खाण्यास योग्य असेच खाद्य खा, त्यामुळे अपचनाचे विकार होणार नाहीत.
मीन राशी ओव्हरव्ह्यू.
आज आपण आपल्या घरी खुशालीचा दिवस व्यतीत कराल. पैसे खर्च केल्यानेच सुख मिळते असे नव्हे. कधीकधी लहान गोष्टी जीवनात खूपच आनंद देऊन जातात. आपल्या लोकांबरोबर थोडा वेळ घालवण्याने तुम्हाला आनंद मिळेल.
मीन राशी रोमांस.
खूप दिवसांपासून ज्या व्यक्तीला भेटण्याची इच्छा असेल ती पूर्ण होईल आणि ते नाते आनंद देईल आणि यशस्वी सुद्धा होईल.
मीन राशी करिअर.
आजचा दिवस कामाच्या बाबतीत चांगला आहे. ज्या प्रकल्पावर तुम्ही काम करत आहात तो वेग घेईल. तुमच्या कामावर सर्वांच्या नजरा असल्याने कामावर लक्ष असू द्या.
मीन राशी फायनान्स.
आर्थिकदृष्ट्या आज अनपेक्षित फायदा होण्याची शक्यता आहे, जो पहिल्यांदा मिळाला नव्हता. तेव्हा हा पैसा योग्य ठिकाणी जसे कर्जमुक्त होण्यास लावा, मनाला शांती मिळेल.
मीन राशी हेल्थ.
वाईट सवयी सोडून नवीन सवयी स्वीकारण्याची ही वेळ आहे. त्याने निर्दोष जीवनपद्धती सुरू करा. एक तास योगा करण्याने तुमच्या आरोग्याला खूप फायदा होईल.